राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील लासलगाव तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले, तसेच कांद्याची आवक किती होती, बाजारभाव किती रुपयापर्यंत सुधारले याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज लाल कांद्याचे सहाशे सात वाहन तर उन्हाळी कांद्याच्या दोनशे अडोतीस वाहनांची आवक ही आली होती. लाल कांद्याचे भाव सातशे एक्कावन्न रुपये क्विंटलपासून चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे नवीन लाल कांदे विकले. तर सरासरी लाल कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उन्हाळी कांदा सातशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी उन्हाळी कांदा एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो लासलगाव येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक ते दोन रुपयांची सुधारणा आज लासलगाव येथे झालेली आहे. तर इकडे घोडेगाव येथे आज एक्केचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये उन्हाळी कांदा एक नंबर प्रतीचा दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नंबर दोन प्रतीचा कांदा एक हजार नऊशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर तीन प्रतीचा कांदा एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर अपवादात्मक कांदा गोण्यांचे भाव दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर लाल कांद्याची तीन हजार नऊशे पंच्याण्णव गोण्यांची आवक आली होती. तो दोनशे रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी लाल कांदा एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये घोडेगाव येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची सुधारणा आहे. तर जुन्या कांद्याच्या भावामध्ये किलोमागे तीन ते चार रुपयांची सुधारणा आज घोडेगाव येथे झालेली आहे. तर मित्रांनो आपल्या लक्षात आलं असेल की नाशिक जिल्ह्यात तसेच नगर जिल्ह्यात आज नवीन कांद्याच्या भावामध्ये तसेच जुन्या कांद्याच्या भावामध्ये नगर जिल्ह्यात सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.